आज आपण ना भेजा फ्राय बनवतो, त्याच्यासाठी आहे ना आपण भेजा घेतलेला आहे आणि हे पाणी गरम केलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं हळद टाकून मग आपण आता हा भेजा 10 मिनटं उकळून घेणार आहे. आता मी ना थोडंसं तेल घेतलं आहे एका टोपात आणि त्याच्यामध्ये मी कांदा, कढीपत्ता आणि थोडंसं जिरं, आधी जिरं टाकले, नंतर कांदा आणि कढीपत्ता टाकून आता ते भाजून घेणार आहे. कांदा लाल झाल्यावर ना त्याच्यामध्ये टॅमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ती पण भाजून घेते. आता मी ह्याच्यामध्ये ना आलं, लसूण, मिरची पेस्ट करून ठेवली, ती टाकली आहे आणि चांगली भाजून घेते. आता हा जो आपण भेजा जो उकळवून ठेवलेला तो दोन्ही साईडनी आहे ना त्याला 5-5 मिनटं चांगलं उकळवून घेतलेलं. आता ते आपण आहे ना स्मॅश करून घेतला आहे, म्हणजे आपल्याला कांद्यामध्ये तो चांगला परतला जाईल. ह्याच्यात ना आपण 1 चमचा मालवणी मसाला टाकला आहे. आता आपण ह्याच्यात मालवणी मसाला, हळद टाकलं आहे, मालवणी मसाला 1 चमचा आणि हळद पाव चमचा टाकला आहे आणि आता ते चांगलं आपण फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकतोय आणि ह्याची चांगली ग्रेव्ही करून घेतोय. आता आपण ना थोडं त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलंय. बघू शकताय छान अशी ग्रेव्ही तयार होत झाली आहे. पण तो जो भेजा स्मॅश करून ठेवलेला तो ह्याच्यात घालूया. आता तो आपण चांगला मिक्स करून घेतलाय आणि थोडंसं झाकण ठेवून आहे ना आपण तो थोडंसं वाफवून घेऊया. अशा प्रकारे ना आपलं भेजा मसाला तयार आहे.
मला पण पार्टीसाठी नवीन ड्रेस हवाय.